अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्व ताई आणि दादांचं माझ्या चॅनलमध्ये स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या दिवसाला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मग, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, असे आता गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह झालेला आहे, तर बऱ्याच ताईंना दादांना गुरुचरित्र पारायण करायला जमलंच नाही. तर मनात तर खूप इच्छा होती, पण काही अडचणी, बरेच काही आपल्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्याच्यातून मुक्त होण्यासाठी जी मनात एक वेगळीच विचार येणे, मनात वाईट विचार येणे किंवा त्याच्या ह्या सगळ्या दगदगीच्या जीवनामध्ये कुठं तर अध्यात्माची साथ पाहिजे. तर त्याच्यासाठी बऱ्याच त्यांना गुरुचरित्र पारायण करायचं होतं, पण त्यांना गुरुचरित्र पारायण करणं जमतच नाही. घरातील अडचणी म्हणा, बरेच कामं असतात, लहान मुलं असतात, तर त्याच्यामुळे जमतच नाही. इच्छा खूप असते गुरुचरित्र पारायण करण्याची, पण काही कारणास्तव जमत नसल्यामुळे तर त्याच्यासाठी गुरुचरित्र पारायणमधले हे दोन अध्याय इतके महत्त्वाचे आहेत की तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ या दोन अध्यायाचं पठण केल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायण पूर्ण केल्याचं फळ मिळणार आहे. तर ते अध्याय, दोन अध्याय कोणते आहेत बघा. हे जे अध्याय आहेत तर ते गुरुचरित्राचे जे अध्याय आहेत तर ते गुरुचरित्राचं मेरुमणी म्हणून ओळखले जातात. हे दोन अध्याय गुरुचरित्राचे मेरुमणी आहेत. मग बघा, हे दोन अध्याय किती महत्त्वाचे असतील आपल्या जीवनात म्हणा. खूप अडचणी आहेत, जॉब लागत नाही किंवा कुणाचं लग्न जमत नाही, कुणाला संतानप्राप्ती होत नाही किंवा कुणाच्या घरात खूप साऱ्या अडचणी आहेत, भांडणं तंडणं असतात अनेक. आता आयुष्यात इतक्या अडचणी असतात मानवाच्या जीवनात, सांगायची सोयच नाही. तर त्या अडचणीला सामोरं जाण्यासाठी, त्या अडचणीतून बाहेर तारून काढण्यासाठी आपल्याला अध्यात्माची, देवाची पण तेवढीच गरज असते. तर आता बघा, आपण समजा काही कारणास्तव कोणाकडून पैसे घेतले तर कर्ज म्हणा काढलं, तर ते कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज काढतो. असं करत करत आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर होतो. तर ते कर्ज कमी व्हायचं तर नावच घेत नाही. तर बघा, आता कष्ट केल्याशिवाय तर पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय पैसा येणार नाही आणि पैसा आल्याशिवाय तुमचं कर्ज कमी होणार नाही. पण त्याचबरोबर कष्टालासुद्धा नशिबाची साथ असायला तितकीच महत्त्वाची आहे. आणि नशिबाची साथ साथीसाठी देवाचीही साथ तितकीच महत्त्वाची असते. आपण पूजापाठ ही केलेलं तितकंच श्रेय आपल्याला मिळणार असतं. तर त्याच्यामुळे कष्ट तर करावंच लागणार. असं नाही की आपण हे उपाय केल्याने आपल्याकडे पैसा येणार आणि आपले कर्ज कमी होणार, असं नाही. कष्टालाही देवाची पण तेवढीच साथ पाहिजे. तर त्यासाठी आपले जे काही दोष आहेत म्हणा, जे काही आपले कर्म आहे, तर ते कर्म कमी व्हावे, त्याला देवाच्या साथीने ते कर्म कमी व्हावे आणि आपले ज्या अडचणी आहेत आयुष्यातल्या त्या दूर व्हाव्या. तर त्यासाठी आपल्याला ह्या दोन अध्यायाचं पठण करायचं आहे. बघा, तुम्ही ही सेवा 11 दिवसाची करा, 15 दिवसाची करा किंवा महिन्याची करा, 1 महिन्याची करा किंवा 108 दिवसाची करा आणि तुम्ही नक्कीच फरक बघाल. तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट चांगला मिळणार आहे. तर तो अध्याय कोणता आहे बघा, खरं मनातून जर कोणती सेवा केली तर त्याचं आपल्याला फळ नक्कीच प्राप्त होत असतं. आणि मी तुम्हाला खरं सांगते, जर तुम्ही मनापासून जर ही सेवा केली, ह्या अध्यायाचं जर पठण केलं तर तुमच्या जीवनातील हळूहळू अडचणी ह्या दूरच होतील. आणि जर तुम्हाला लवकरच त्याचा रिझल्ट हवा असेल तर तुम्ही ती सेवा संकल्पयुक्तसुद्धा केली पाहिजे. आता बघा, संकल्पयुक्त सेवा करायची. आता ही सेवा जर करायची म्हणलं तर त्याचे नियम काय आहे, अटी काय आहे, हे आपल्या मनात विचार येतो. तर बघा, आता दररोज आपण स्वामी महाराजांची नित्यसेवा करतो, तर त्या नित्यसेवेसोबतच आपल्याला हे पण करायचं आहे. पण गुरुचरित्रमधले हे जे दोन अध्याय ज्यावेळेस तुम्ही वाचणार आहात त्यावेळेस मांसाहार करायचा नाही अजिबात. जर जमलंच तर तुम्ही तुमचे हे संकल्पयुक्त होईपर्यंत जर तुम्ही मांसाहार वर्ज्य केला तर तुमच्यासाठी खूप चांगला असणार. आणि जर जमत नसेल तर ज्या दिवशी तुम्ही हे वाचणार आहे त्या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही. दुसऱ्या नियम अटी ह्याला काहीही नाही. जशी तुम्ही नित्यसेवा करतात त्याचप्रमाणे ह्यासुद्धा अध्यायाचे नियम तुम्ही पाळायचे आहेत. फक्त याला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. फक्त तुम्ही मांसाहार हा कडकडीत पाळायचा आहे. तर बघा, जीवनातील अडचणी दूर व्हाव्या, दारिद्र्य दूर व्हावं, संकट दूर व्हावं, मनात जे काही आपले मनामध्ये जे काही ते मनोरथ पूर्ण करण्यासाठी हे अध्याय खूप महत्त्वाचे आहेत. तर ते अध्याय कोणते आहेत बघा, गुरुचरित्रमधील 14वा आणि 18वा अध्याय. तर गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय हे खूप महत्त्वाचे आहेत. गुरुचरित्राचे हे मेरुमणी आहेत. तर ह्या अध्यायाचं तुम्ही नियमितपणे पठण केल्यास तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी नक्कीच दूर होतील.
तर अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या आता बघा हा, तर त्याची एक छोटीशी पोथी मिळते बघा. ही गुरुचरित्राची तुम्हाला इथं पोथी दिसतच असेल. तर ह्याच्यात 3 अध्याय आहेत, 13वा, 14वा आणि 18वा. तर तुम्हाला 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण करायचं आहे. तर ह्याच्यापेक्षा छोटीशी एक दुसरी एक पोथी असते, तर ही मी गाणगापूरमध्ये मी घेतलेली होती. तर छान असा अध्याय आहे ह्याच्यात, तुम्ही नक्की याचं पठण करा. ज्या कोणी ताई दादा अडचणीमध्ये आहेत त्यांच्यासमोर जर हा व्हिडिओ जर आला तर समजा महाराजांनी तुमच्यासाठी तुमची म्हणजे मनातील अडचण ओळखून तुमच्यापुढे हा व्हिडिओ आला समजा, तर तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. स्वामी महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी हळूहळू दूर होतील. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत.